स्वर्गीय राजेंद्रजी श्रीवास्तव वरिष्ठ महाविद्यालय, पारध तालुका भोकरदन, जिल्हा जालना. खालील अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे सुरू. M S W, Master of Social Work, B B A, B Com, B B A, D Lib. महाविद्यालय हेच परीक्षा केंद्र. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी.
सुसज्ज इमारत, निसर्गरम्य वातावरण, सर्व कॅटेगरीच्या व ओपनच्याही विद्यार्थ्यांना भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तेचाळीस तेरा झिरो नऊ.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स. आजच प्रवेश घ्या.
Shri Gajanan computers, main road, bus stand जवळ, पारध. M S C I T आणि क्लिंक कोर्स प्रवेश देणे सुरू आहे. मोबाईल नंबर सत्याहत्तर झिरो नऊ सव्वीस सव्वीस सत्तावन्न.
तो जो लाईनचा पोल आहे तो वाकडा झालेला आहे तिथं.
ते तर काढते की बाय, एनी टाइम आरती नाही त्याच्यात.
ते ना तर आपल्याला
हो, कारण
बाजूला एक नंतर बोलले
बोला बोला.
काका, एक एक
मागच्याच घरकुलं पूर्ण झाले नाही, नवीन द्यायला थोडंसं काय असं आपल्याला म्हणजे तांत्रिक अडचणी येतात.
बरोबर. ते द्या तिथं आणून सनी तिथं फिट करून सनी तिथं साहित्य आणावं लागेल आपल्याला.
आपण साहित्याकडे लक्ष करू, तुम्ही ते तर पंधरा वीस दिवसात त्याला मार्गी लावा बघा.
तुम्ही जागा द्या, त्याचा मार्ग.
समजून घ्या, त्याला जर कधी दोन महिने चार महिने लागत असेल तर या थंडीच्या दिवसामध्ये त्यांना फायदा जर घ्यायचा आपल्याला तर त्या हिशोबाने तुम्ही कुठंतरी नियोजन दाखवा. तुम्ही म्हणता पारेश्वर महाराजाच्या मंदिरावर, तर पारेश्वर महाराजच्या मंदिरावर, तसंच जिल्हा परिषदच्या शाळेवर म्हणतात तर जिल्हा परिषदच्या शाळेवर.
जिल्हा परिषद शाळा तर भैया तुम्ही ऐका.
हो की आता घरकुल येतात, जर समजून घ्या पाच घरकुल आले, पाच घरकुलाचा लाभ जर कधी पूर्ण गावातून जे लाभार्थी राहतील त्यालाच मिळाला पाहिजे अशा हिशोबाने जर ग्रामसभा घ्यायचा वरून आदेश आला तर ते नाव इथं इथं मांडावं लागेल. तो जो लाईनचा पोल आहे तो वाकडा झालेला आहे तिथं.
ते तर काढते की बाय, एनी टाइम आरती नाही त्याच्यात.
ते ना तर आपल्याला
हो, कारण.
आता एक गौरव आहे, या गौरवाला जर समजून घ्या आपण एखादी टपरी दिली, शासनाचा शेड दिला, तर ते गौरव त्या शेडला कुलूप लावून ठेवतो का वापर करतो.
आजच्या ग्रामसभेमध्ये गावाच्या विकास आराखड्याविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रामुख्याने पंचवीस सव्वीस मध्ये जो आराखडा आपल्याला तयार करायचा आहे त्या अंतर्गत जे कामं गावात करणे आवश्यक आहे ते ते कामं ग्रामस्थांनी सुचवले आणि त्या त्या संदर्भात आपण सविस्तर असा आराखडा तयार करून शासनाला सादर करणार आहे. त्यानंतर तुमचा घरकुलांचा विषय, घरकुलांना बऱ्याच लाभार्थींना अनुदानाचं अनुदान दिलेलं आहे, परंतु घरकुलाचे कामं सुरू झालेले नाहीये. त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनचे कामं अपूर्ण आहेत, ते रजिस्ट्रेशनचे कामं पूर्ण करायचे आहेत.
अ, आजच्या ग्रामसभेमध्ये वाचनालयाच्या संदर्भात चर्चा झाली. त्याच्यानंतर फिजिकल इक्विपमेंटसाठी आपल्याला जागा उपलब्ध करायची आहे. अ, त्याच्यानंतर एम आर एस अंतर्गत पानंद पानंद रस्त्याचे कामं श- ग्रामस्थांनी बरे सु- सुचवलेले आहेत. त्याच्या त्यानंतर बारी समाज मंगल कार्यालय येथे सार्वजनिक शौचालय घेण्याच्या संदर्भात अ, स- सु- सूचना आलेली आहे. असे अ, गावात विविध योजनेअंतर्गत जे काही कामं करताना करायचे त्या संदर्भात गा- ग्रामस्थांची चर्चा केली आणि त्या जे कामं सुचवले ग्रामस्थांनी त्या कामं पूर्ण होण्यासाठी शासनाकडे नक्कीच त्याचा त्या गोष्टीचा पाठपुरावा ग्रामपंचायत मार्फत करण्यात येणार आहे.
आज जी ग्रामसभा आज संपन्न संपन्न झाली, त्या ग्रामसभेचे ठराव आम्ही घ्यायला लावले. माझी ग्रामसेवक साहेबांना आणि सरपंच साहेबांना एक विनंती आहे की त्याची चांगल्या प्रकारे अंमलबजावणी झाली पाहिजे आणि येणाऱ्या काळात जे वाचनालय आहे, जे शाळेचं सामान आहे, तिथं यूज केला गेला पाहिजे, अशी मी गावकऱ्यातर्फे एक विनंती करतो.
या ठिकाणी एम आर जी एस अंतर्गत जे ग्राम रोजगार सेवक म्हणून मी या ठिकाणी जे ग्रामपंचायतनं या ठिकाणी जे ठराव घेतले, पाना रस्त्याचे असतील, विहीर असन, गोटे असतील, त्या संदर्भात सुद्धा अ, ग्रामपंचायत पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात कामं करण्यासाठी अ, सक्षमपणे पूर्ण सहकार्य करेल असं मी या ठिकाणी अ, नमूद करतो.
आज अ, ग्रामसभा असंच घेत झाली, अशी ग्रामसभा व्हायला पाहिजे. त्याबद्दल मी सरपंच, ग्रामसेवक शेखर शेठ यांचे अभिनंदन करतो. तसेच शेखर शेठने आपल्याला पारशहर जाण्याकरता जो रस्ता उपलब्ध करून दिला त्याबद्दल मी गावकऱ्यातर्फे शेखर शेठचे अभिनंदन करतो. त्यांनी असं सहकार्य करत त्यांना वाटल्यास तिथं बेशी करून त्याचे नावही दिले तर आमची हरकत नाही. आम्ही त्याचा ठराव आम्ही पाठिंबा देतो त्यांच्या याला.